लहान बाळ म्हटलं की खेळण्यांचा पसारा हा घरभर आलाच आणि दात यायला सुरुवात झाली की त्यांची दाताची सळसळ सुद्धा चालू. त्यामुळं दिसल ते तोंडात घालायचं आणि चावायचं, हे नॅचरल आहे. पण याच्यापासून कसं वाचायचं? आजचा व्लॉग स्पेशल एज्युकेशनल टॉपिकवर आहे, सो let start.
हा Coco आहे ना दिवसभर पसारा करत राहतो. माझा पूर्ण दिवस ना हा पसारा आवरण्यातच चाललाय. झालं खेळून आता? आता झोपायचा वेळ झाली, चला चला. बापरे, थकून जातो पूर्ण दिवस. पण काय करणार, घरात बाळ असलं तर हे सर्व होणारच. कित्येक आई वडिलांना माहितीये की दुसऱ्या दिवसाची तयारी ही आदल्या रात्रीच ठेवावी लागते. आणि Cocoला तर उठल्या उठल्या खेळणी लागतात, नाहीतर तो इतका चिडचिड करतो की मला एकही काम होऊ देत नाही. म्हणूनच मी तो उठण्याच्या अगोदर सर्व स्टेरिलाइज करून ठेवतो. पण इथेच एक प्रॉब्लेम आहे, त्याचं टीथर किंवा पॅसिफायर हे आपण रात्रभर पाण्यामध्ये ठेवलं की दुसऱ्या दिवशी एकदम घाणेरडा वास येतो. मग मला वाटतं की हे खरोखर स्टरलाइज झाले की नाही, तर कारण की ते चिकट चिकट दिसायला लागतं आणि त्यामध्ये ही सगळी झंझट रोजची. हा चटका बसला हो प्रीतू,
परत सुरू केलं काय सगळं?
मग आता करावंच लागणार आहे ना. आता बघा ह्या खेळण्या ना एवढ्या मी असं उकळून घेतल्यात, पाण्यात मस्त स्वच्छ केल्यात, पण याचा चिकटपणा आणि वास काय जात नाहीये. आणि सकाळी सकाळी मी याचा वास ना खूप यायला लागतो. मला असं वाटतं ना खरं खरं हे सुरक्षित आहे की नाही. दिवसभर ना खूप काम असतं यार, आणि हे ना रोज रोज सकाळी सकाळी उठायचं, उकळायचं, रात्री उकळायचं, वैताग येऊन सोडलाय डायरेक्ट. त्यामध्ये पण स्वच्छ होतं की नाही याचा डाऊट. आणि आता ना बाळ मोठं झालंय, इकडे तिकडे वस्तू फेकतं सगळं, दहा वेळा का मी उकळतच बसू का ते? आता हे काम ना तुम्ही करत बसायचं, उद्यापासून मी काय करणार नाही.
ठीक आहे, चिडचिड करू नको. उद्यापासून मी करावं ना. चल, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणून समज.
प्रीतमचं ना हे नेहमीच झालंय, उद्या मी करतो मी करतो, आता मी काय करणार नाहीये, बस झालं आता. बघू आता करता की नाही, की नुसते बोलून जाताय. काय हो तुम्ही सांगत होते मी करतो स्टेरिलाइज बाळाच्या वस्तू, आता काय झालं?
हम्म. थांब जरा, फक्त पंधरा मिनिटं दे, सगळं व्यवस्थित होईल.
PhilipsAvent Steriliser तुम्ही ऑर्डर केले,
हो मग, तुझा त्रास कमी करण्यासाठी ना बाई. आता उद्यापासून मी करणार आहे ना ते, म्हणून. मला वाटलं हे आपल्याला खूप उपयोगी पडेल. म्हणजे ना रोज रोज बाळाचे जे वस्तू आहेत, बाळाच्या ज्या खेळण्या आहेत, त्या स्टेरिलाइज करणं आपल्याला शक्य नाही गॅसवरती. त्याच्यामुळं मग मी हे ऑर्डर केलं. तुझा त्रास मला बघवत नव्हता अजिबात. आणि आता आपला प्रॉब्लेम कम्प्लिटली संपलेला आहे. कारण कसं आहे, जे पाणी उकळते ना त्याच्यात पूर्ण सुरक्षित होत नाही. तुलाही डाऊट येतो, मलाही डाऊट येतो आणि बाळालाही त्या वस्तूंचा वास येतो. त्याच्यामुळे मी मागवलं हे Philips Avent Steriliser. आपल्याला पूर्ण वस्तू एकदम सुरक्षित स्टेरिलाइज करता येतील, प्लस आपली मेहनतही कमी होईल. तू खुश, मी खुश, बाळ खुश.
पण हे अवघड नाही ना वापरणं?
अरे एकदम सोपं आहे.
मग एक काम करा, मला पण आणि आपल्या ऑडियन्सला पण एकदा डेमो करून दाखवा.
बापरे, म्हणजे सरळ सरळ सांग ना तुम्ही करा म्हणून.
<laughs>
हे आहे Philips Avent Steriliser. याचे तीन पार्ट आहेत.
हा पहिला सेक्शन, हा आहे दुसरा सेक्शन. यामध्ये आपण आपल्या बाळाच्या वस्तू ठेवू शकतो ज्या आपल्याला स्टेरलाइज करायच्या आहे. आणि हे खूप मोठं आहे, यामध्ये आपण भरपूर साऱ्या वस्तू ठेवू शकतो. आणि हा आहे रिझर्वायर, यामध्ये आपण पाणी टाकायचं. जवळजवळ एकशे तीस एम एल पाणी यामध्ये बसतं आणि पाणी टाकल्यानंतर आपण हे अशा पद्धतीने प्लेस करू शकतो. एकदम इझी. आता हे कसं वापरायचं मी ते तुम्हाला दाखवतो. तर सर्वात अगोदर या रिझर्वायर मध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण हा सेकंड कंपार्टमेंट यावरती लावू.
यामध्ये आपण टीथर, सिपर्स, टॉईज, स्पून हे सगळं काही स्टेरिलाइज करू शकतो.
खूप मोठी जागा आहे मध्ये, बाळाच्या मी खेळण्या ठेवतो. त्यानंतर सेकंड कंपार्टमेंट, सेकंड कंपार्टमेंट सुद्धा बराच चांगला मोठा आहे. यामध्ये पण आपण बऱ्याच खेळण्या ठेवू शकतो, जसं की बाळाचं टीथर, त्यानंतर पेसिफायर, त्यानंतर खेळणी, त्यानंतर त्याच्या अजून दोन तीन खेळण्या जे की तो तोंडात घालू शकतो. त्या स्टेराईल करणं खूप महत्वाचं आहे. आता फक्त सगळं ठेवून झालंय. आता फायनली आपण हे झाकण लावून देऊ आणि बटन ऑन करायचं. इथे ऑन ऑफ दिलेलं आहे. बटन ऑन केलं की बस हे चालू झालं. आता फक्त दहा मिनिटात आपल्याला ह्या सर्व आपल्या बाळाच्या खेळण्या स्टेरलाइज होऊन मिळतील, ते पण प्युअर वाफेवरती. न गॅस पेटवायची झंझट, न पाणी उकळवायची झंझट, न चटका बसण्याची झंझट. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे दहा मिनिटात आपोआप बंद होते. आपण हे चालू करून आपले इतर कामही करू शकतो. इथे अडकून बसण्याची आपल्याला गरजच पडत नाही. मग एकदाच वापरलं आणि सगळे काम सोपे झाले. आता रोज रोज ती रात्रीची झंझट करायची माझ्या बायकोला अजिबात गरज नाही.
फक्त दहा मिनिटात पूर्ण स्टरलायझेशन झालंय.
ते प्युअर स्टीम यूज करतं स्टेरलाइज करण्यासाठी, कारण उकळत्या पाण्यामध्ये कधी कधी प्लास्टिक बॉडी डॅमेज होऊ शकते आणि यामध्ये ते होत नाही. वाव प्रीतू, किती छान आहे हे, मला खरंच खूप आवडलं. जाम भारी. सिरियसली माझं सगळं डोक्याचं टेन्शन गेलं. म्हणजे ते गॅसवर पाणी ठेवा, बॉईल करा, खेळणी टाका, दुसऱ्या दिवशी ते चिकट होणार, वास येणार त्याचा, त्यापेक्षा हे एकदम भारी आहे.
आणि तुला आठवतंय का, तू नेहमी रात्रीच सगळं स्टरलाइज करायला ठेवायची. त्यासाठी याच्यात आहे ना एक खास फीचर आहे.
काय?
जर झाकण बंद ठेवलं ना तर वस्तू चोवीस तास स्टेरलाइज राहतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यात कोणतंही केमिकल नाही, फक्त स्टीम आहे.
स्टीम स्टीम
आणि त्याच स्टीमने नव्याण्णव पॉईंट नऊ पर्सेंट जर्म्स किल होतात फक्त दहा मिनिटात.
यामुळे सकाळी कुठल्याही प्रकारचा विचित्र वास तुला येणार नाही.
बरोबर, एक्झॅक्टली. आणि खूप छान आहे. सिरियसली मला तर खूप जास्त आवडलंय. सॅटिस्फाईड झाली मी पूर्णपणे. तुम्ही कोणतं पण नवीन मशीन आणता ना, ते वापरणं मला थोडं अवघड जातं कधी कधी, बट PhilipsAvent Steriliser जे आहे ना, एकदम इझी आणि मस्त एकदम.
हो, खूप सोपं आहे ते. एकदाच वापरलं तरी आपलं काम सगळं दहा मिनिटात सगळं स्टेराईल होऊन जातं आणि तुला बघायची गरज नाही ना चोवीस तास परत.
आता रोज रात्री टाकून ठेव खेळणी याच्यामध्ये, सकाळी मस्त फ्रेश फ्रेश पिल्लूला देऊ. आणि किती हलका आहे बघा ना, आपण प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो.
हो मग, अगं तुला माहिती आहे, हे वरचे डब्बे आहे ना, हे वेगवेगळे करायचे आणि त्यामुळे प्रवासात न्यायला एकदम इझी जातं आपल्याला. कोणत्याही बॅगेत टाकून नेऊ शकतो आपण.
नेऊ शकतो, बरोबर एकदम. आता आपण बाहेर जरी गेलो तरी बाळांच्या खेळण्याचं टेन्शन नाही.
हो, कारण ते सगळे स्टेराईल असतील. आता जुन्या पद्धतीला गुड बाय करायचं आणि ही नवीन पद्धत यूज करायची.
आता मी बोलते माझ्या ऑडियन्स सोबत, जर तुम्ही आई असाल आणि तुम्ही आताही पाणी बॉईल करून बाळाची खेळणी बॉईल करत असतील तर ते सोडून द्या, कारण की आता हे आपलं Philips Aventचं स्टेरिलायझर घ्या आणि बाळासोबत टाइम घालवा, वेळ वाचवा, बाळाला सुरक्षित खेळणी खेळायला द्या. आणि हो, खरंच माझ्या नवऱ्याने मला दिलेलं सर्वोत्तम गिफ्ट आहे. हो, नक्की हे वापरून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट्स मध्ये सांगा. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे आवडलं असेल तर नक्की तुमच्या बाळासाठी हे घ्या आणि सुरक्षित ठेवा आपल्या बाळाला. Bye bye, take care, good night.